ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रीय महामार्गाच्या मिरज सर्व्हिस रोडवर अखेर गतिरोधक बसवण्याच्या कामाला सुरुवात. योगेंद्र थोरात यांच्या आंदोलनाला यश. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या आंदोलनाला अखेर यश आलं असून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या मिरज सर्व्हिस रोडवर गतिरोधक बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली.
नवीन रेल्वे ब्रिज ते रजपूत मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर दररोज अपघात होत आहेत. तसेच मिरज रेल्वे ब्रिजवरून येताना वाहनांचा वेग नियंत्रित होत नसल्याने पुढे बौद्ध विहार, शाळा, हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी उजवीकडे वळण असल्याने शाळेत जाणाऱ्या मुलांना तसेच बौद्ध विहार आणि हॉस्पिटलमध्ये जाणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. त्यामुळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आक्रमक पवित्रा घेऊन वाहनांची गती नियंत्रित करण्यासाठी गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. रास्ता रोको आंदोलनाचे हत्यार उपसल्यानंतर अखेर राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांना जाग आल्याने गतिरोधक बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग अधिकारी तसेच महात्मा गांधी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मध्यस्थीने मागणी मान्य झाल्याने नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी समाधान व्यक्त केले.
आठवड्यापूर्वी बौद्ध विहार अंकली रोडच्या इथं अपघात वाढत आहेत म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं. याची दखल घेऊन नॅशनल हायवेचे पंधरकर साहेब तसेच या विभागाचे पोलीस निरीक्षक माननीय भालेराव साहेब यांनी गेले आठ दिवस पाठपुरावा करून आज आमच्या इथं स्पीड ब्रेकर बसतायत आणि यामुळं जी वाहनं स्पीड नाही येत आहेत त्यांचा स्पीड कमी होईल आणि अपघात टळतील. मी भालेराव साहेब व पंधरकर साहेब हायवेचे या दोघांचंही आभार मानतो. त्यांनी आमच्या आंदोलनाचं दखल घेऊन लोकांसाठी एक चांगल्या प्रकारे ही सुविधा उपलब्ध केलेली आहे की जेणेकरून योग्य पद्धतीने गाडी चालवणाऱ्या लोकांना ते बेधारकपणे वाहन चालवणारे लोक धडकणार नाहीत, अपघात होणार नाहीत. त्यामुळे त्यांचं धन्यवाद मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.